नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या समाजाच्या जखमांना उघड करतो. वैष्णवीला न्याय मिळणार का? ही कहाणी आहे एका 23 वर्षीय तरुणीची, जी प्रेमविवाहानंतर सासरच्या छळाला बळी पडली. ही कहाणी आहे हुंड्याच्या क्रूर प्रथेची, जी आजही हजारो मुलींच्या आयुष्याला उद्ध्वस्त करत आहे. प्रेमाचं शव होईपर्यंतची कहाणी आणि विवाहित महिलांच्या न्यायासाठीचा संघर्ष याबद्दल आज आपण सविस्तर बोलू आणि शेवटी आपण विचार करू, मुलगी शिकली, वाचली, पण सासरी गमावली, हे का घडतं आणि याला आपण कधी थांबणार? पुण्यातील भुकुम गावात 16 मे 2025 रोजी एक धक्कादायक घटना घडली. वैष्णवी शशांक हगवणे, वय 23, हिने तिच्या सासरी गळफास घेऊन आत्महत्या केली असा प्राथमिक दावा आहे. पण वैष्णवीच्या मृत्यूमागचं सत्य इतकं सोपं नाही. तिच्या शरीरावर मारहाणीच्या खुणा आढळल्या. तिच्या माहेरच्यांनी सासरच्या मंडळीवर, विशेषतः तिचे सासरे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचे मुळशी तालुकाध्यक्ष राजेंद्र हगवणे यांच्यावर हुंड्यासाठी छळ आणि आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गंभीर आरोप केला आहे. वैष्णवीचं लग्न शशांक हगवणेशी एप्रिल 2023 मध्ये झालं होतं, एक प्रेमविवाह. पण लग्नानंतर अवघ्या काही महिन्यातच तिच्या सासरच्यांनी तिला मानसिक आणि शारीरिक त्रास द्यायला सुरुवात केली. तिचे वडील अनिल कसपटे यांनी सांगितलं की लग्नात 51 तोळे सोनं, एक फॉर्च्युनर गाडी आणि चांदीची भांडे देऊनही सासरच्यांनी 2 कोटी रुपयांची मागणी केली. ही मागणी पूर्ण न झाल्याने वैष्णवीला अमानवी छळ सहन करावा लागला. तिच्या शरीरावर आढळलेल्या जखमा आणि तिच्या वडिलांनी सांगितलेली हृदयद्रावक कहाणी यामुळे एक प्रश्न निर्माण होतो, ही आत्महत्या होती की खून? हुंडाबळी ही आपल्या समाजाची एक कटू वास्तव आहे. राष्ट्रीय गुन्हे विभाग NCRBच्या 2023च्या अहवालानुसार भारतात दरवर्षी सुमारे 7,000 हुंडाबळीच्या घटना नोंदवल्या जातात. याचा अर्थ दररोज 19 मुली हुंड्याच्या छळामुळे आपलं आयुष्य गमावतात. पण हा फक्त आकडा नाही, यामागे आहे हजारो वैष्णवी सारख्या मुलींची कहाणी, ज्यांचं स्वप्न लग्नाच्या पवित्र बंधनातून धुळीला मिळतं. हुंडा ही प्रथा का टिकून आहे? याचं उत्तर आहे आपल्या समाजातील पितृसत्ताक मानसिकता आणि आर्थिक लालसा. लग्नात मुलीच्या कुटुंबाला मोठ्या प्रमाणात दागिने, गाड्या आणि पैशांची मागणी केली जाते. वैष्णवीच्या बाबतीत तिच्या सासरच्यांनी लग्नातच 51 तोळे सोनं आणि एक फॉर्च्युनर गाडी घेतली, तरीही त्यांनी 2 कोटी रुपयांची मागणी लावली. त्यातून एक गोष्ट स्पष्ट होते, लोभाला मर्यादा नाही आणि या लोभाला बळी ठरतात आपल्या मुली. वैष्णवी आणि शशांक यांचं प्रेमविवाह होतं. 2016 मध्ये त्यांनी एकमेकावर प्रेम केलं आणि 2023 मध्ये लग्न केलं. पण लग्नानंतर वैष्णवीच्या आयुष्यात अंधार पसरला. तिच्या सासरच्यांनी तिच्यावर चारित्र्याचे संशय घेतले.
तिचा नवरा शशांक याने तिच्या गरोदरपणात तिच्या बाळाचं पितृत्व नाकारलं. ऑगस्ट 2023 मध्ये गरोदर असतानाच तिला मारहाण झाली. ती इतकी त्रस्त झाली की तिने नोव्हेंबर 2023 मध्ये विष घेऊन आत्महत्येचा प्रयत्न केला. तिच्या वडिलांनी सांगितलं की वैष्णवी घरी आली की ती तिच्या सासरच्यांकडून होणाऱ्या त्रासाची माहिती द्यायची. 2 महिन्यापूर्वी तिच्या नंदेने तिला मारहाण केली आणि तिच्यावर थुंकली. तिच्या सासू आणि नंदेने तिला गाडीत बसवून बैलवाडीपर्यंत टॉर्चर करत आणलं. वैष्णवीच्या वडिलांनी तिच्या सासरच्यांच्या पाया पडून विनवणी केली, माझ्या मुलीचं चुकलं असेल तर माफ करा. पण छळ थांबला नाही. 16 मे 2025 रोजी शशांकने वैष्णवीच्या नातेवाईकांना फोन करून सांगितलं की त्यांचं भांडण झालं. काही तासांनी त्याने पुन्हा फोन केला आणि सांगितलं की वैष्णवीने आत्महत्या केली. पण जेव्हा तिच्या कुटुंबाने तिचा मृतदेह पाहिला तेव्हा त्यांना शरीरावर मारहाणीच्या जखमा दिसल्या. यामुळे एक प्रश्न उभा राहतो, वैष्णवीने खरंच आत्महत्या केली की तिचा खून झाला आणि आत्महत्या म्हणून दाखवण्यात आलं? वैष्णवीच्या मृत्यूनंतर तिच्या कुटुंबाने बावधन पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. तिचा नवरा शशांक, सासू लता आणि मेहुणी करिश्मा यांना अटक झाली आहे. पण सासरे राजेंद्र आणि ज्येष्ठ दीर सुशील अजूनही फरार आहेत. राष्ट्रीय महिला आयोगाने NCW या प्रकरणाची गंभीर दखल घेतली आहे. NCWचे अध्यक्ष विजया रहाटकर यांनी महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालकांना निष्पक्ष आणि पारदर्शी तपासणीची मागणी केली आहे. खासदार सुप्रिया सुळे यांनीही या प्रकरणावर तीव्र प्रतिक्रिया दिली. त्या म्हणाल्या, वैष्णवीच्या मृत्यूचं प्रकरण धक्कादायक आहे. महाराष्ट्राला आपण प्रगतिशील राज्य म्हणतो, पण आपल्या मुलींवर असे अत्याचार होतात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही सांगितलं की आरोपींना अटक करण्यात आली आहे आणि तपास सुरू आहे. पण प्रश्न हा आहे, वैष्णवीला खरंच न्याय मिळणार का, की राजेंद्र हगवणे यांच्या राजकीय प्रभावामुळे हा तपास दडपला जाईल? वैष्णवीचं प्रकरण हे एकटं नाही. भारतात हुंडाविरोधी कायदा 1961 आणि भारतीय दंड संहिता कलम 498A यांसारखे कायदे असूनही हुंडाबळीच्या घटना थांबत नाहीत. का? कारण आपली मानसिकता बदललेली नाही. समाज अजूनही मुलींना ओझं समजतो. लग्नात हुंडा देणं आणि घेणं दोन्ही गुन्हे आहेत. पण वैष्णवीच्या कुटुंबाने 51 तोळे सोनं आणि फॉर्च्युनर गाडी दिली. यातून समाजातील दबाव आणि अपेक्षा दिसतात. माझ्या मते तर वैष्णवीच्या माहेरच्यांवरही जबाबदारी आहे. त्यांनी तिचा छळ होत असतानाही तिला माहेरी का आणलं नाही? पण यातून आपण दोषारोप करणं थांबवू आणि वास्तवाकडे पाहू. समाजाचा दबाव, लोक काय म्हणतील ही भीती आणि मुलींच्या माहेरच्यांना असणारी असुरक्षितता हे सगळं याला कारणीभूत आहे. हुंडाबळी थांबवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? 1. कायद्याची कठोर अंमलबजावणी. हुंडा देणाऱ्या आणि घेणाऱ्या दोघांवरही कठोर कारवाई झाली पाहिजे. 2. सामाजिक जागरूकता. मुलींना शिक्षण आणि आर्थिक स्वातंत्र्य देणे गरजेचे आहे. मुलगी शिकली, वाचली, पण सासरी गमावली. ही परिस्थिती बदलायची असेल तर मुलींना त्यांचे हक्क माहिती असले पाहिजेत. 3. माहेरचा पाठिंबा. माहेरच्यांनी मुलींना छळ सहन करायला लावू नये. वैष्णवीच्या माहेरच्यांनी तिच्यासाठी लढलं, पण ती वाचली नाही. नंबर 4. राजकीय इच्छाशक्ती. राजेंद्र हगवणे यांच्यासारख्या नेत्यांवर कारवाई झालीच पाहिजे, मग त्यांचा राजकीय प्रभाव कितीही असो. वैष्णवीला न्याय मिळणार का? वैष्णवी हगवणे ही फक्त एक नाव नाही, ती आपल्या प्रत्येक घरातली मुलगी आहे. तिची कहाणी आपल्याला प्रश्न विचारायला भाग पाडते. आपण आपल्या मुलींसाठी सुरक्षित समाज कधी बनवणार? हुंड्याच्या क्रूर प्रथेला कधी थांबवणार? आणि सर्वात महत्त्वाचं, वैष्णवीला न्याय मिळणार का? तुम्हाला काय वाटतं? खाली कमेंट्समध्ये सांगा. आणि जर तुम्हाला ही माहिती महत्त्वाची वाटली तर ह्या व्हिडिओला शेअर करा. जितके जास्त लोकांपर्यंत ही कहाणी पोहोचेल, तितकं जास्त दबाव सरकार आणि समाजावर येईल. चला, मिळून हुंड्याविरुद्ध लढूया आणि प्रत्येक वैष्णवीला न्याय मिळवून देऊया.